मित्रांनो, मी आज ज्या गाडीमध्ये बसलेलो आहे ना, ती गाडी इंटरेस्टिंग आहे आणि नॉर्मली भारतीय ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये तुम्ही अशी गाडी पाहिलेली नसणार आहे. आता फ्रंट साईडला जर पाहिलं तर मी बसलेलो आहे तिथे ना, तर मिडलला तुम्हाला स्टेअरिंग पाहायला भेटतं इथे. प्लस तुम्ही फ्रंट साईडला जर पाहिलं, ड्रायव्हरमध्ये एकच तिथे व्यक्ती बसू शकतो आणि मागच्या साईडला दोन व्यक्ती बसू शकतात. आणि ह्या कंपनीचं असं म्हणणं आहे की सिटीमध्ये जे ट्रॅफिक होतंय आणि त्यासोबत जे पण अर्बन सिटीमध्ये राहतात आणि त्यांना ऑफिसमध्ये जायचं आहे आणि एक फ्रीमध्ये गाडी चालवायची, येस, ही गाडी फ्रीमध्ये सुद्धा चालवू शकते. जर तुमचं घरापासून ऑफिसपर्यंत किलोमीटर जर एक 5 ते 7 किलोमीटर असेल तर ही गाडी तुम्ही फ्रीमध्ये वापरू शकता. कशी? कारण की ह्या गाडीमध्ये तुम्हाला सोलर पॅनलसुद्धा देण्यात आलेला आहे आणि जर एक 5 ते 6 तास तुम्ही उन्हामध्ये ही गाडी ठेवली, एक तुम्हाला 10 ते 12 किलोमीटरची जी रेंज आहे ती सुद्धा देते. Vayve कंपनीने जर पाहिलं तर EVA ही जी एक स्मॉल EV car आहे ही ते शोकेस केलेली आहे. प्राइसिंग तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता मी तुम्हाला प्राइसिंग याचा सांगून देतो. जे बॅटरी पॅकनुसार जर पाहिलं, 3 बॅटरी पॅक आहे गाडीमध्ये देण्यात आले. 9 किलोवॅट आवरचा बॅटरी पॅक आहे, ज्याच्यामध्ये 125 किलोमीटरची रेंज आहे आणि त्याची किंमत स्टार्ट होते 3,99,000पासून आणि सोबतच तुम्ही बॅटरी सबस्क्रिप्शन देखील घेऊ शकता. त्यानंतर या गाडीमध्ये तुम्हाला 12.6 किलोवॅट आवरचा बॅटरी पॅक देण्यात येतो, ज्याचं स्टेला असं मॉडेल नाव असणार आहे. त्याची किंमत सुरू होते 4,99,000पासून आणि सोबतच वेगा एक जे मॉडेल आहे ते असणार आहे, ज्याची किंमत स्टार्ट होते 5,99,000पासून आणि याची रेंज जर पाहिली तर 250 किलोमीटरची रेंज आहे आणि जो बॅटरी पॅक आहे तो 18 किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक हा देण्यात आलेला आहे. सोबतच साईड प्रोफाईल तुम्ही पाहू शकता, इथनं तुम्ही गाडी जी आहे ते चार्ज करू शकता आणि चार्ज होण्यासाठी ना एक अराउंड 10 ते 70 टक्क्यांपर्यंत जर चार्ज करायची असेल तर कंपनीचं असं म्हणणं आहे की DC fast चार्जिंगला देखील सपोर्ट करते. अराउंड 30 ते 40 मिनिटामध्ये जे आहे ते तुम्ही ही गाडी चार्ज करू शकता. तुम्ही पाहू शकता गाडी ऑलमोस्ट एवढी मोठी तुम्हाला पाहायला भेटते. एकच जे डोर आहे हे या गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. ह्या गाडीच्या बुकिंग जर पाहिलं तर कंपनी घेत आहे आणि जर तुम्ही बुकिंग भारत मोबिलिटी एक्सपोमध्ये जर पाहिलं तर यांनी ही गाडी जी आहे ते शोकेस केलेली आहे. आपण फ्रंट साईडने एकदा गाडीचा लुक पाहूया. तर फ्रंट साईडने जर पाहिलं तर तुम्ही इथे कंपनीचा जो लोगो आहे हा पाहू शकता. इथे नंबर प्लेटची जागा, DRS आणि जे हेडलॅम्प आहेत हे तुम्हाला प्रोजेक्टरमध्ये इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. बाकी फ्रंट साईडने जर पाहिलं थोडासा हवा आतमध्ये जाण्यासाठी देखील जागा जी आहे ती देण्यात आलेली आहे. एक वायपर आणि मोठा तुम्हाला जो ग्लास एरिया हा या गाडीमध्ये नक्कीच मिळून जातो. फ्रंट साईडने तुम्हाला जी टायर प्रोफाईल 155/65 R13ची जी टायर प्रोफाईल आहे ती तुम्हाला इथे मिळून जाते. तिथनं तुम्ही DC fast charging जे आहे ते करू शकता. डोर हँडल तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे ते ऑफर करण्यात आलेले आहेत.
त्यानंतर गाडीचा ओव्हरऑल ग्राउंड क्लिअरन्स जर पाहिलं ना, अराउंड 160 mmच्या दरम्यान जो होतो ग्राउंड क्लिअरन्स या गाडीचा असणार आहे. सोबतच रिअर प्रोफाईलमध्ये तुम्ही गाडीचा लुक पाहू शकता. प्लेन ग्लास एरिया देण्यात आलेला आहे. इथे थोडीशी जागा आहे बरं का, तुम्ही एक छोटीशी जी बॅग वगैरे आहे ती या गाडीमध्ये ठेवू शकता. कनेक्टेड DRLs तुम्हाला इथे मिळून जातात. I wish या गाडीमध्ये ज्यावेळेस प्रोडक्शनवर जाईल त्यावेळेस बॅक साईडला एक कॅमेरा असायला पाहिजे आणि रिव्हर्स पार्किंग सेन्सर जर दिले तर ज्यावेळेस गाडी रिव्हर्स येते त्यावेळेस एक जजमेंट घेण्यासाठी जर पाहिलं मागचं एकदम प्रॉपर होऊन जाईल. बाकी जर पाहिलं तर तुम्ही ह्या रिअर सीट जर फोल्ड केल्या तर 300 लिटरचा जो बूट स्पेस आहे तुम्ही या गाडीकडून मध्ये घेऊ शकता. आपण एकदा इंटिरियर चेक करूया. सो अशा पद्धतीनं तुम्ही मागच्या साईडला बसू शकता बरं का. आणि मागच्या साईडला आहे ना दोन व्यक्ती बसण्यासाठी जी जागा आहे ही आहे. कम्फर्टच्या हिशोबाने जर विचार केला तर ठीक आहे, म्हणजे शॉर्ट जर्नीसाठी आपण बसू शकतो बरं का. दोन व्यक्ती इथे बसू शकतात माझ्या साईजचे. साईज जर जास्त असेल तर मग थोडंसं ॲडजस्टमेंट ही तुम्हाला करावी लागते. बाकी हेडरूम इनफ आहे बरं का, म्हणजे माझ्यासारख्या हाईटचे जे लोक आहेत ते समजा एकदम अपराईट जरी बसले तरी माझं थोडंसं जे डोकं आहे ते लागते. बट जी पर्पजसाठी ही गाडी आहे ना ती पर्पजनुसार जर विचार केला तर माझ्या मते काही लोक नक्कीच ही गाडी जी आहे ते घेण्याचा विचार करू शकतात. ग्लास एरिया देखील तुम्हाला चांगला मोठा या ठिकाणी मिळून जातो. प्लस इथे जर पाहिलं इथे एक तुम्हाला जो ट्रे आहे तो सुद्धा देण्यात आलेला आहे. तो फंक्शनॅलिटीच्या दृष्टीने तुम्ही जर विचार केला तर गाडीमध्ये काही काही इंटरेस्टिंग जे फीचर्स आहेत ते देण्यात आलेले आहेत. प्लस तुम्ही जर हा रूफ पाहिला तर इथे जो सोलर आहे हा देण्यात आलेला आहे. सो उन्हामध्ये तुम्ही जर गाडी पार्क केली तर याच्या थ्रू काही प्रमाण जे आहे ते गाडी देखील चार्ज होते. तर अशी काय ही Vayve कंपनीची जी EVA electric car आहे ही त्या कंपनीने शोकेस केलेली आहे. 2 वर्षापूर्वी 2023मध्ये सुद्धा मी यांच्या स्टॉलला व्हिजिट केली होती, त्यावेळेस कन्सेप्टच्या स्वरूपात होते, बट आता बऱ्यापैकी तुम्हाला चेंजेस जे आहेत त्या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे.
तर मित्रांनो, विवाची ही जी इलेक्ट्रिक गाडी आहे ना, ही अजून भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली नाही आहे. आम्ही त्यांची वेबसाईट देखील चेक केली, बट इथे फक्त प्री बुकिंगच सध्या जर पाहिलं तर चालू आहे. त्यामुळे ही गाडी भारतामध्ये कधी लॉन्च होईल याबद्दल थोडीशी साशंकता आहे. बट गाडी ओव्हरऑल जर पाहिलं ना, एक सिटी हिशोबाच्या हिशोबानं जर आपण विचार केला आणि कमी साईजमध्ये तर नक्कीच एक चांगला ऑप्शन आहे. सोलरमध्ये सुद्धा एक अराऊंड तुम्ही 5 ते 7 तास जर गाडी उन्हामध्ये ठेवली तर एक 5 ते 7 किलोमीटर जे आहे ही गाडी नक्कीच ट्रॅव्हल करू शकते. सो अशी काही ही गाडी आहे. या गाडीबद्दल अजून देखील काही अपडेट येईल तशी मी तुम्हाला आपल्या इन्स्टा हँडलवरती आणि यूट्यूब चॅनलवरती नक्कीच माहिती देईल. धन्यवाद.